नागपूर राज्य विधिमंडळाच्या दोनही सभागृहात रिक्त असलेले विरोधी पक्षनेतेपद, शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी आदी विषयांवर विरोधी पक्षाद्वारे सात डिसेंबरला पत्रपरिषदेतून सरकारवर हल्ला करत सरकारच्या चहापाण्यावर बहिष्कार टाकण्यात आलाय. सायंकाळी मुख्यमंत्र्यांचे शासकीय निवासस्थानी रामगिरी येथे झालेल्या पत्रपरिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता विरोधी पक्ष हा मुद्दे नसलेला दिशाहीन विरोधी पक्ष असल्याचा टोला लागलाय. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधी पक्षाने आत्मचिंतन करावे असा सल्ला दिलाय. विरोधी पक्षाने विदर्भ, मराठवाडा व राज्यातील इतर विषय सभागृहाबाहेर मांडण्याऐवजी सभागृहात मांडावे. सरकार यावर चर्चा करण्यासाठी तयार आहे. तसेच चहा पाण्यावर बहिष्कार टाकून विरोधकांनी बहिष्काराचा फोटो कॉल केलाय. तसेच एकनाथ शिंदे यांनी पुन्हा मागच्या अधिवेशनात विरोधक जोरात होते, मात्र ते आता फक्त सभागृहाच्या पायऱ्यांवर दिसत आहेत. तसेच हिवाळी अधिवेशनात होणार अठरा विरोधकांवर चर्चा, यासाठी विरोधी पक्ष व्यासपीठावर यावं. तसेच राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आठ डिसेंबरपासून सुरुवात होणार असून चौदा डिसेंबर पर्यंत अधिवेशनाचे कामकाज चालवणार आहे. अधिवेशनाच्या पुरी पूर्वसंध्येला आयोजित पत्र परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षाद्वारे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषद खर परिषदेचा खरपूस समाचार घेतलाय. मुख्यमंत्री म्हणून देश म्हणाले, विरोधी पक्षाची पत्रकार परिषदेशी निराशाने घेतले आहे. अधिवेशनात सभागृहात विरोधकांच्या सर्व प्रश्नांची आम्ही उत्तरे देणार आहोत, असं मुख्यमंत्री म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.